नमस्कार मंडळी, तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि सगळ्यात पहिले म्हणजे गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या चांगल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करून देत आणि तुम्हाला जे हवं आहे ते लवकरात लवकर मिळू देत अशी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज गुरुपौर्णिमा आहे, रोजच्यापेक्षा थोडंसं लवकर उठून सगळं पटापट पटापट आवरून घेतलं आणि स्वामींना आज अभिषेक वगैरे करायचा होता, त्याच्यामुळे घरामध्ये पहिले सकाळीच लवकर उठून साफसफाई वगैरे सगळी करून झाली आणि मुलांच्या शाळा नसल्यामुळे टिफिनचे काय घाई नव्हतीच, तर मग पटापट सगळी कामं आवरलीसुद्धा अगदी थोडंसं लवकर उठल्यामुळे. आणि आजची जी पूजा आहे ती अगदी मनसोक्त करायची होती. सगळे जे पोथ्या वगैरे आपल्याला मंत्र जप जे करायचे आहेत ते अगदी निवांतपणे करता यायला हवे, म्हणून मग ही सगळी जी कामं आहेत रोजची ती पटापट करून घेतली. त्यातच पूजा करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवून मला मठामध्ये सुद्धा जायचं होतं, तर त्याच्यापूर्वीच मला नैवेद्यसुद्धा स्वामींना दाखवायचा होता. तो अशासाठी की मठामध्ये एकदा गेल्यानंतर की नाही कधी येणं होतं, म्हणजे उशीरसुद्धा होतो, तर त्याच्यामुळे मग स्वामी तसेच राहतील किंवा आपण मठामध्ये महाप्रसाद घेतो आणि स्वामी मग घरी तसेच उपाशी राहणार. म्हणून मग मी काय ठरवलं की सकाळीच पहिले अभिषेक वगैरे करून झाला, पूजा वगैरे सगळं माझं वाचून झाल्यानंतर लगेचच मी स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवेल आणि नंतरच मग मी मठामध्ये जायला निघेल असं मी ठरवलं होतं. तर छान असा मस्त सगळं साफसफाई झाली, त्याच्यानंतर पूजेची सगळी व्यवस्थित तयारी करून घेतली. सगळं झाल्यानंतर स्वामींना अभिषेक घे ग केला, म्हणजे पाण्याने पहिले मूर्ती धुवून घेतली, त्याच्यानंतर पंचामृताने स्वामींना अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून मूर्ती पुसून घेतली. तर इथे जी बाजूला वस्त्र तुम्हाला दिसत आहेत स्वामींना मी ह्याच्यापूर्वी जी घातली होती, तर ती जी आहे ती माझ्या छोट्या मुलीने शिवलेली आहे. तर म्हणजे थोडंसं मशीनवरती माझ्याकडून तिने कसं शिवायचं ते विचारून अगदी करून घेतलं, पण सगळी जी वस्त्र आहेत ती सगळं अगदी तिनेच, फेटा पण जो घातला होता ते सुद्धा तिनेच शिवलेला आहे, डेकोरेट पण तिनेच केलेलं. तर तेच बघून माझी मोठी मुलगी आहे तिनेसुद्धा आज मी जी वस्त्र स्वामींना घालणार आहे गुरुपौर्णिमे दिवशी, तर ती माझ्या मोठ्या मुलीने शिवलेली आहेत. आपण जे करतो की नाही तेच आपली मुलं बघून करत असतात, कारण मी स्वामींना वस्त्र विकत घेण्यापेक्षा स्वतःच मस्त एकदम असा कपडा वगैरे वेल्वेटचा काय जे पाहिजे आपल्याला मस्त डिझाईनचं घेऊन येते आणि घरीच ते घरच्या घरी शिवते. तर तेच बघून मुलांनीसुद्धा तेच केलं. अगदी गळ्यामध्ये जे हार मी घातला होता की नाही स्वामींचा, तो सुद्धा हाताने बनवलेला आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर छान अशी पूजा झालेली आहे, मस्त स्वामींना अष्टगंध लावून घेतलं संपूर्ण सगळीकडे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्याच्यानंतर त्यांना एक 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 ते वस्त्र जे आहेत जे मुलांनी बनवलेलं आहे ते घातलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर हे सगळं करत असताना की नाही खूप असा उत्साह असतो आणि खूप छान वाटतं.
श्री स्वामी समर्थ.
एक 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 तयारी करून घ्यायची आणि मनसोक्त अशी पूजा करायची.
श्री स्वामी समर्थ.
तर सगळी पूजा मला जशी पाहिजे तशी करायला भेटली. अगद अगदी जे मला वाचायचं होतं ते सुद्धा वाचून घेतलं. तर ही तुम्हाला मी वस्त्र दाखवते जी माझ्या मुलीने शिवलेली आहेत स्वतःहून, परंतु फक्त स्वामींचा जो फेटा आहे की नाही तो छोटा झाल्यामुळे मी रेडीमेड एक आणला होता.
तर तोच फेटा मी आज स्वामींना घातला. पण बाकीचे तिने व्यव जे शिवलेले आहेत वस्त्र ती खूप सुंदर आणि अप्रतिम अशी आहे. तर दोघींनी पण खूप छान मस्त अशी वस्त्र शिवली होती. तर चाफ्याचा हार, आज चाफ्याची फुलंसुद्धा मला भेटली आमच्याच झाडावरती. तर छान असा स्वामींना चाफ्याच्या फुलांचा हारसुद्धा झाला. मनापासून एखादी गोष्ट केली की नाही आणि किंवा मनापासून जर एखादी गोष्ट मागितली तर ती नक्कीच भेटते. सध्या फुलांचा बहर कमी झालेला आहे चाफ्याच्या, तरी पण मला काल पाहिजेच होती गुरुपौर्णिमेला स्वामींना एखाद तरी एखाद दुसरं तरी चाफ्याचं फुल पाहिजे, स्वामींना आवडतात म्हणून. तर मग मी झाडावरती पाहिलं अगदी, तर मला ती सहा ते सात फुलं भेटली. मस्त त्यांचा हार केलेला आहे आणि स्वामींना घातलेला आहे. वस्त्रांना स्वामींना जे हिना अत्तर आवडतं ते सुद्धा लावून घेतलेलं आहे. बाकी जी पूजा आहे ती खूप सुंदर पद्धतीने झालेली आहे. तर हा जो फेटा आहे की नाही हा मी रेडीमेड आणला होता, अक्कलकोटवरूनच आणलेला आहे आणि तोच फेटा घातला. खूप छान अशी सुंदर मूर्ती सजवली आणि हे जे लोड आणि बैठक आहे स्वामींची ती सुद्धा बैठक जी आहे ती सुद्धा तिने हातानेच शिवलेली आहे. थोडं थोडं मशीनवर काम केलेलं आहे, त्यांना काही जमत नाही मशीनवर शिवायला, पण त्यांनी जसं पाहिजे तसं शिवलं. खूप सुंदर अशा वस्त्र शिवलेली आहेत आणि ती आज घालायची असा हट्टसुद्धा होता तिचा, तर मग तीच घातलेली आहेत. मस्त एकदम सुंदर रूप स्वामींचं दिसत होतं. तर नैवेद्यासाठी अगदी चुलीवरती पारंपरिक पद्धतीने मी पाट्यावरती वाट पुरण वाटून पुरणपोळ्या बनवल्या होत्या. याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन, पण ह्या व्हिडिओमध्ये फक्त मला स्वामींची केलेली पूजा तुमच्याबरोबर शेअर करायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. बाकी पुरणपोळीचा व्हिडिओ लवकरच मी आपल्या चॅनलवरती अपलोड करीन, तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो जरूर सांगा. आवडला असेल तर लाईकसुद्धा करा.